Shri Swami Samarth, Jai Shankar. स्वामी, स्वप्न खूप मोठी आहे, तो पूर्ण करण्याची हिंमत देखील आहे, पण कधीकधी असं हरल्यासारखं का वाटतं, थकल्यासारखं वाटतं, संपल्यासारखं वाटतं, कुठून सुरुवात करावी हेच कळत नाही आहे. त्यावर स्वामी खूप छान समजावून सांगतात. स्वामी सांगतात, बाळा, तुझ्यात स्वप्न पूर्ण करण्याची हिंमत आहे, यातच सगळं आलं बघ. एकदा शांततेत बसून विचार कर, तुझ्या सगळ्या गोष्टींचं नियोजन कर आणि आज काय करणार आहेस त्यावर मात्र लक्ष केंद्रित कर. भविष्याची चिंता करत बसू नकोस, कारण तुझा उद्या हा तुझ्या आजवरच अवलंबून आहे हे मात्र लक्षात ठेव. आणि हो, हरल्यासारखं वाटणं म्हणजे प्रत्यक्षात हरणं नव्हे गं. माणूस हा प्रयत्नांपासून पूर्णत्वाला जात असतो. कधीकधी गोष्टीचा गोंधळ होतो, मन डगमगतं, विचारही भरकटतात. खूप काही करण्याची तयारीसुद्धा माणसाला विचारात टाकते बरं का. एका वेळी एकच काहीतरी कर, गोष्टीचं वेळेचं नियोजन कर. बाकी तुझी स्वप्न तुला तर माहीत आहेच. आणि लक्षात ठेव, कष्टाचं फळ आज ना उद्या हे नक्कीच मिळतं. तू जे कष्ट करशील प्रामाणिक कर. तुझे कष्ट आणि कर्म जर प्रामाणिक असेल तर तुझ्या यशापासनं तुला कुणीही रोखू शकत नाही. म्हणूनच तुझ्या कष्टाचं फळ आज ना उद्या हे तुझ्या कर्मामुळे तुला नक्कीच चांगल्या पद्धतीने मिळेल. बाळा, जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत नक्कीच येणार. स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःशी प्रामाणिक राहा, तुझ्या स्वामींवर विश्वास ठेव, तुझ्या भक्तीवर, श्रद्धेवर, तुझ्या कर्मावर विश्वास ठेव. त्याच्याशी प्रामाणिक राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा. आणि हो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुझी सर्व स्वप्न पूर्ण करण्यात तुझी नक्कीच मदत करणार आहे. त्यामुळे तू हिंमत हरू नकोस, खचून जाऊ नकोस. तुझ्या स्वामींवरती विश्वास ठेव आणि तुझ्या प्रगतीच्या वाटेवर चालायला लाग. तुझी स्वप्न पूर्ण तयार करायच्या मागे लाग आणि तुझी स्वप्न ही नक्कीच प्रत्यक्षात उतरणार आहे, कारण तुझे स्वामी नेहमी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.